Bhujbal यांची ठाकरेंच्या शिवसेनेच्या काही नेत्यांनी भेट घेतल्याची चर्चा होती आणि ठाकरेंच्या शिवसेनेत त्यांच्या संभाव्य प्रवेशाबाबतही चर्चा होती. मात्र त्याआधीच आता नाराजी नाट्य समोर आलंय. येवला लासलगावमधल्या कार्यकर्त्यांनी तीव्र विरोध केलेला आहे. कल्याणराव पाटील, शिवा सुरवसे यांच्या नेतृत्वात एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये हा विरोध करण्यात आलेला आहे.
पक्ष नेतृत्व या ठिकाणी घेणार असेल तर आम्हाला या ठिकाणी खरोखर गरीब असावं लागेल किंवा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागेल. गावागावामध्ये खऱ्या अर्थानं आपल्याला लोक घुसू देणार नाही आणि लोक मारतील 100% अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये आहे. किमान आम्ही पक्ष नेतृत्वाला विनंती करणार आहे, जर तुम्ही त्यांना घेणार असेल तर आम्ही या मतदारसंघ सोडून आम्हाला दुसऱ्या मतदारसंघाची जबाबदारी त्या ठिकाणी द्या, जेणेकरून या मतदारसंघामध्ये आम्ही त्यांच्याबरोबर फिरू शकणार नाही.
आज जर आपण पाहिलं तर भुजबळांमुळे या मतदारसंघातच काय, महाराष्ट्रामध्ये आज भांडणं सुरू झालेले आहे, जाती जातीत दुरावा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आम्ही सर्वांनी आज बैठक घेऊन आज असा ठराव केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत उद्धव साहेबांनी भुजबळांना शिवसेनेत घेऊ नये, ही आमची विनंती आम्ही त्यांना करणार आहोत.